आत्मविश्वास हा सूर्यासारखा असतो. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकाच तो अधिक चमकतो. विश्वास हा स्वतःवर ठेवला तर ताकद बनते आणि दुसऱ्यावर ठेवली तर कमजोरी. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. आपण जेथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं आहे अंतर कळलं तर तुम्ही काय करता ते कळतं. ज्याची सुरुवात शून्यातून होते त्याला हरण्याची भीती नसते. कोणीही तुमच्यासोबत नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गरुड हे कमीच असतात. कष्ट इतक्या शांततेत.